भिवंडी शहरातील वार्ड नंबर एकवीस कामतघर येथे भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका माध्यमिक शाळा क्रमांक तेहतीस व बेचाळीस बालक पालक मार्गदर्शन शिबिर दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन म्हणून भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर हे देखील उपस्थित होते यावेळी मंचावर राम पाटील शरद मात्रे रजनीश पाटील तेजस काटेकर शाळा क्रमांक बेचाळीसच्या व्यवस्थापन समिती अध्यक्ष नंदिनी घरत व शाळा क्रमांक तेहतीसच्या व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष साधना खडूसकर तसेच शाळा क्रमांक तेहतीसचे मुख्याध्यापक संजय भोईर सहशिक्षक संजय घोंडगे रोहित धूम पंकज चव्हाण तसेच शाळा क्रमांक बेचाळीसचे प्रभारी मुख्याध्यापक गायत्री पाटील शंकर भोईर प्रमोद पाटील किशोर चव्हाण अनगा पाटील व इतर मराठी माध्यमिक विद्यालय आणि सर्व शिक्षक कर्मचारी वृंद व वर्ग उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित धूम यांनी केले मनोज काटेकर पुढे बोलताना सांगितले की मार्च पासून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा येत असल्याने पालकांनी काळजी घेतली पाहिजे व वो वेळोवेळी मार्गदर्शन केली पाहिजे कारण महापालिकेच्या शाळेमध्ये मेळावा किंवा शिक्षक यांच्या होत नाही पालक आणि शिक्षक यांच्या समन्वय असावा असे शेवटी सांगितले सगळे पालक बंधू यांना सर्वांना बोलवा तर आपल्याला मानलेले सर्व ज्येष्ठ त्यांच्यासाठी मी थोडा आपल्याला आता मध्ये मुलांना गणेश नव्हते आपले शाळेचे मुख्याध्यापक संजय सर हे पहिले तिकड दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षक होते पण आता ह्या शाळेला आपले मुख्याध्यापक सर नव्हते तर त्या सरांनी स्वतःची चित्त स्वतःचे थोडेफार पैसे घालून आपल्या शाळेला व्यवस्थित घरी तसं सामान व्यवस्थित आपण भाजी बनवू शकतो आणि ते नसेल तर आपण भाजी शकतो का नाही बनवू शकत तसंच आपल्याला लाभलेले सन्मानिय संजय गोईल सर मुख्याध्यापक यांच्यासाठी पण आणि सर्व त्यांच्या स्टाफ वाजवाव्या शोधते

शाळा क्रमांक तेहतीस आणि बेचाळीस आणि आमच्या इथे असलेली माध्यमिक शाळा यांचं पालक आणि बालक शिक्षक यांचा समय होण्यासाठी हा एक मेळावा आयोजित केला होता कारण येत्या फेब्रुवारी मार्च पासून सगळ्या शाळांच्या परीक्षा होत आहेत दहावी आणि बारावीची अगोदर येत आहे तर या ठिकाणी आमचे जे पालक आहेत पालक हे कामगार वर्गातले हो गरीब घरातले लोक विद्यार्थी आमच्या शाळांमध्ये शिकत असतात महापालिका शाळांमध्ये त्या पालकांना माहिती असावं की आता परीक्षा येत आहे आणि आमच्या जो पालक शाळेमध्ये येतो शाळेमध्ये शिक्षक शिकवतात नंतर घरी येऊन अभ्यास करतात किंवा नाही करतात ही त्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि पालकांना सुद्धा सतर्क करण्यासाठी की घरातून सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन झालं पाहिजे पालकांकडून सुद्धा आणि शिक्षकांनी केलेला जो गळपाठ आहे किंवा त्यांना जो घरी करण्यासाठी अभ्यास दिलेला असतो आपला मुलगा करतो की नाही करते पालकांची जबाबदारी आहे ती जबाबदारी जाणीव करून देण्यासाठी त्यांना या ठिकाणी खास बोलवलेलं आहे कारण महापालिकांच्या शाळांमध्ये असा काही मेळावा शिक्षक आणि पालकांचा होत नाही म्हणून पालक आणि शिक्षक यांचा समन्वय असावा या दृष्टिकोनातून शैक्षणिकदृष्ट्या आमच्या शाळेतून चांगलं शिक्षण दिलं जाते त्याचा उपयोग झाला पाहिजे त्यांना भविष्यामध्ये यासाठी हा बालक आणि पालकांचा शिक्षकांचा मेळावा घेण्यात आला होता